महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा विरसनी येथे साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्राथमिक शाळा विरसनी येथे साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले 3 जानेवारी 1831, 10 मार्च 1897 या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, समाजसुधारक आणि कवयित्री होत्या, ज्यांनी पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत स्त्री शिक्षणाचे क्रांतिकारक कार्य केले. 1854मध्ये पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलीची शाळा सुरू केली. अनेक मुलीच्या शाळा उघडल्या आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून अभ्यास क्रमांक तयार केला. सर्व शिक्षण विनामूल्य दिले जात. शारीरिक शिक्षणाचाही समावेश होता. स्त्री सुधारणा आणि जातीपातीच्या चळवळीतही त्यांनी सहभाग घेतला. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. 1863 साली दुष्काळात अन्नछत्र उघडून गरजूंना मदत केली. 1876-77 साहित्यिक काव्यफुले, 52 कशी, सुबोध रत्नाकर यांच्यासारख्या कविता संग्रहालयातून त्यांचे विचार व्यक्त झाले. भारतीय स्त्रीवादाच्या जननी म्हणून त्या ओळखल्या जातात आणि शिक्षण, सत्यशोधक चळवळ व दुष्काळात मदत कार्य यात मोलाचे योगदान दिले. त्यांचे जीवनकार्य. 3 जानेवारी 1831 मध्ये नायगाव, सातारा इथे त्यांचा जन्म झाला. त्यांचा विवाह 1840 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यांचे शिक्षण सुरुवातीला निरक्षर होत्या, पण ज्योतिरावांनी त्यांना शिकवलं आणि त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या आहेत. 1854 मध्ये पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलीची शाळा सुरू केली. अनेक मुलींच्या शाळा उघडल्या आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून अभ्यासक्रम तयार केला. सर्व शिक्षण विनामूल्य दिले जात होते. शारीरिक शिक्षणाचाही समावेश होता व समाजकार्य, स्त्री सुधारणा आणि जातीपातीच्या चळवळीत त्या सक्रिय होत्या. 1863 साली त्यांनी दुष्काळात अन्नछत्र उघडून गरजूंची मदत केली. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणातून स्त्रियांचे जीवन बदलले व त्यांना हक्क मिळवून दिले आणि क्रांतीज्योती म्हणून ते आजही प्रेरणास्थान आहेत. हिमायतनगर तालुका प्रतिनिधी YD Yenekar.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.